नमस्कार. आपल्या महाराष्ट्राचे एक दिवंगत मुख्यमंत्री vasantdada patil हे अल्पशिक्षित, म्हणजे मी जे वाचले त्यानुसार केवळ 7वीपर्यंत शिकलेले होते आणि त्या बाबीचा त्यांना स्वतःला किंवा महाराष्ट्रातील तत्कालीन तमाम जनतेला कोणताही अजिबात संकोच वाटत नव्हता, कारण दादांचं कर्तृत्व जबरदस्त होतं. लोक त्यांच्याकडे समस्या घेऊन आले आणि आपल्याकडे आलेल्या जनतेच्या त्या समस्या योग्य असल्याचं दादांच्या लक्षात आलं की ते त्या प्रश्नाशी संबंधित सचिव आणि अन्य सरकारी अधिकाऱ्यांना बोलवून घ्यायचे आणि त्यांना आदेश द्यायचे की हे जे लोक आहेत या लोकांच्या ज्या या अमुक अमुक समस्या आहेत त्या लवकरात लवकर सुटल्या पाहिजेत, त्यांचे हे जे काही प्रश्न आहेत आता त्यांनी मांडलेले माझ्यासमोर ते लवकरात लवकर मिटले पाहिजेत. त्यापैकी कोणी अधिकाऱ्यांनी सरकारी नियमांचा वगैरे बागुलबुवा उभा करण्याचा प्रयत्न केला तर दादा त्यांना अगदी परखडपणे रोखठोक समोरासमोर सुनवायचे. ते त्यांची कामं नियमात कशी बसवायची, प्रस्ताव त्यासाठी कसे तयार करायचे ते तुम्ही पहा, तुम्हाला त्यासाठी पगार मिळतो, परंतु हे लोकांचे प्रश्न तात्काळ सुटलेच पाहिजेत. प्रशासनावरती अगदी भक्कम अशी पकड होती वसंतदादांची, कमी शिकलेले असूनही, आणि त्यामुळेच एक यशस्वी आणि लोकाभिमुख मुख्यमंत्री आपल्या राज्याचे म्हणून ते आपल्या सगळ्यांच्या कायम स्मरणामध्ये आहेत आणि या पुढच्या काळातही राहतील. आज ही आठवण किंवा हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की राजकीय नेत्याच्या केवळ शिक्षणावरून आपली भारतीय जनता त्यांना जोखत नाही. शिक्षण कमी असून देखील तो नेता जर समाजाभिमुख आणि चांगलं काम करणारा असेल, प्रामाणिक असेल तर भारतीय जनता त्यांना सन्मानच देते. फक्त त्याने पारदर्शक असलं पाहिजे. आपलं शिक्षण कमी झालेलं आहे अतिशय, हे वसंतदादांनी कधीही लपवलं नव्हतं राज्यापासून, जनतेपासून. आणखी दादांसारखीच काही उदाहरणं आपल्याला आपल्या राज्यातली आणि देशपातळीवरची सुद्धा देता येऊ शकतील. त्यामुळेच आपले विद्यमान पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदींनाही त्याबाबत शंका निर्माण व्हावी असं काही करण्याची खरंच गरज नव्हती. त्यांच्या स्वतःच्या म्हणजे ते जेव्हा गुजरातच्या राजकारणामध्ये सक्रिय झाले तेव्हा सुरुवातीच्या काळातील काही मुलाखतींच्या व्हिडिओ क्लिप आजही समाज माध्यमांवरती आहेत, बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्या पाहिल्या जातात. त्यात नरेंद्र मोदींनी स्वतःच म्हटलेलं आहे की शालेय जीवनातच संघाच्या शिकवणुकीमुळे मला अध्यात्म आणि समाजसेवा वगैरे या सगळ्याची भुरळ पडली आणि त्यामुळे मला शिक्षण फार काही घेता आलं नाही, ते मध्येच राहिलं वगैरे वगैरे वगैरे. पहा.
At the age of 17. मेरी कोई पढ़ाई वढ़ाई नहीं हुई है दोस्तों, आपको शायद आश्चर्य होगा जान करके. तो मैं स्कूली शिक्षा गांव में किया और जैसा मैडम बता रही थी ना कि अपनी शिक्षा के कारण आदमी आगे नहीं बढ़ता है, तो मेरी शिक्षा ही नहीं हुई है.
इसलिए बढ़ गया।
पहली बात तो मैं कोई पढ़ा लिखा व्यक्ति नहीं हूं, लेकिन परमात्मा की कृपा है और उसके कारण शायद मुझे नई नई चीजें जानना, सीखने का बड़ा शौक रहा है।
कितना पढ़े हैं आप?
वैसे तो मैंने 17 साल की आयु में घर छोड़ दिया, स्कूली शिक्षा के बाद मैं निकल गया। वो तब से लेकर के आज तक मैं भटक रहा हूं नई चीजें पाने के लिए।
परंतु नंतर पुढच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान झाल्यावर मात्र त्यांनी अचानक आपण दिल्ली विश्वविद्यालयाचे पदवीधर असल्याचं जाहीर केलं निवडणुकीच्या त्या अर्जामध्ये आणि तिथूनच सगळा घोळ सुरू झाला. जी व्यक्ती अगदी कालपर्यंत मला दुर्दैवाने फार शिक्षण घेता आलं नाही असं स्पष्टपणे सांगत होती, तीच व्यक्ती आज अचानक मी पदवीधर असल्याचं सांगेल तर लोक चक्रावून जाणं साहजिकच आहे ना. आपण अनेकदा काही उदाहरणं सुद्धा पाहिलीत, हसलोय आपण. मोदी साहेब जेव्हा टेलिप्रॉम्प्टरवरती वाचून त्यांची काही भाषणं करत असतात, त्यावरती टाईप करणाऱ्याने मिसेस असा शब्द टाईप करताना साहजिकच MRS असा केलेला असतो. तर मोदी साहेब ते वाचताना अमुक तमुक MRS madam असं वाचतात. आपण ते MRS असं न बोलता मिसेस असं बोलायला हवं हे त्यांच्या लक्षात देखील येत नाही. आणखी अशाच प्रकारची याबाबतची टेलिप्रॉम्प्टर आणि वाचनातल्या गोंधळाची आणि हास्यास्पद झालेली बरीच उदाहरणं समाज माध्यमांवरती त्यांची उपलब्ध आहेत. कुणी पदवीधर माणूस हे असं करू शकेल काय, सांगा तुम्हीच. असो, आपल्या देशाचे प्रथम पंतप्रधान जवाहरलाल नेहरू ते मनमोहन सिंग या सगळ्या पंतप्रधानांचे शैक्षणिक दाखले, त्यांचे सगळे सर्टिफिकेट्स, पदव्या वगैरे पब्लिक डोमेनमध्ये आहे, उपलब्ध आहे, कुणीही ते पाहू शकतं. जवाहरलाल नेहरू ते मनमोहन सिंग ज्या ज्या देशी परदेशी विद्यापीठांमध्ये शिकले त्या सगळ्या विद्यापीठांनी सुद्धा अत्यंत अभिमानाने त्यांच्या पदव्यांच्या प्रती त्या त्या विद्यापीठांच्या प्रदर्शनीय भागामध्ये सगळ्यांना दिसाव्यात, विद्यापीठात येणाऱ्या प्रत्येकाला दिसाव्यात अशा पद्धतीने प्रदर्शित करून ठेवलेले आहेत. भारताचे पंतप्रधान आमच्या या विद्यापीठात शिकले याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो अशा आशयाचा मजकूर तिथे त्या त्या विद्यापीठांनी त्यांच्या त्या पदव्यांच्या प्रतींच्या खाली गौरवाने लिहिलेला आहे. आदरणीय नरेंद्र मोदी जर दिल्ली विश्वविद्यापीठातून पदवीधर झालेत तर त्या दिल्ली विश्वविद्यापीठाने सुद्धा अत्यंत गौरवाने त्यांची पदवी विद्यापीठामध्ये अभिमानाने प्रदर्शित करायला काय हरकत आहे? तर उलट ते विद्यापीठ त्याच्यामध्ये लपवाछपी करताना दिसतं. काय आहे त्याच्यामध्ये लपवण्यासारखं? मागे काही वर्षांपूर्वी अमित शहांनी एक पत्रकार परिषद एकदा घेतली, या विषयावरनं बराच गोंधळ सुरू झाला तेव्हा, आणि नरेंद्र मोदींच्या BA आणि MAच्या डिग्र्या त्यामध्ये अमित शहांनी अशा दुरून दाखवल्या.
आज मैं इस प्रेस वार्ता के माध्यम से आप सबके सामने प्रधानमंत्री जी की बीए की और एमए की दोनों डिग्रियां सार्वजनिक करना चाहता हूं। करेंगे, दोनों डिग्रियां सार्वजनिक करना चाहता हूं और ये दोनों डिग्रियों की प्रति भी आपको उपलब्ध करा दी जाएगी।
आणि नंतर प्रेस कॉन्फरन्स संपल्यावर तुम्हाला त्याच्या प्रती दिल्या जातील असं सांगितलं, परंतु प्रत्यक्षात त्या प्रती त्यांनी दिल्याच नाही कुणालाही. पत्रकार परिषद संपवून ते थेटपणे निघून गेले. काय कारण होतं असं करण्याचं? का नाही त्या प्रतींचं वाटप केलं त्यांनी सगळ्या पत्रकारांना? काही आपण बोलू शकत नाही. त्यानंतर काही लोक माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मोदी साहेबांची ती पदवी पाहण्यासाठी विद्यापीठाकडे मागायला गेले तर विद्यापीठाने त्यांना स्पष्ट शब्दामध्ये नकार दिला आणि वर ते उच्च न्यायालयामध्ये गेलं विद्यापीठ. कशासाठी? तर आम्हाला नरेंद्र मोदींची पदवी दाखवण्याची कोणीही सक्ती करू नये यासाठी. म्हणजे पहा, 8 वर्ष जवळपास हे प्रकरण कोर्टामध्ये होतं, दिल्ली उच्च न्यायालयात, आणि काल कोर्टाने निकाल दिला की ठीक आहे, विद्यापीठाच्या बाजूने तुम्ही नरेंद्र मोदींची पदवी कुणालाही दाखवण्याची काहीही आवश्यकता नाही. चालायचंच. न्यायालयाच्या निकालांनी आता आश्चर्यसुद्धा वाटत नाही, इतकं ते आपल्या सगळ्यांच्या सरावाचं झालंय मागच्या या 10-11 वर्षांमध्ये. आणि ते जज लोयांच्या मृत्यूपासून तर मला ही नरेंद्र मोदी, अमित शहांच्या बाबतची किंवा भारतीय जनता पार्टीबाबतची प्रकरणं ज्यांच्यासमोर असतात अशा आपल्या सगळ्या न्यायालयांमधल्या न्यायाधीशांची पण काळजीच वाटत राहते. समजा या न्यायाधीशांनी या मंडळींच्या विरोधात किंवा भाजपच्या विरोधात निकाल देण्याचा निर्णय घेतला तर त्यांचं काय होईल हा प्रश्न सतावतो मला. बिचारे कुठेतरी जायचे एखाद्या लग्न कार्याला वगैरे आणि तिथे उगाच त्यांनासुद्धा अटॅक वगैरे यायचा त्या जज लोयांसारखा. असो. बरं, दुसरा एक मुद्दा, असं कुणीही बोलणारं सापडत नाही या जगात की नरेंद्र मोदी आमच्या वर्गात होते, आम्ही क्लासमेट होतो वगैरे. कुणीही शिक्षक, प्राध्यापक देशभरात आपल्याला सापडत नाहीत की नरेंद्र मोदींना आम्ही शिकवलं, आम्हाला त्याचा अभिमान वाटतो वगैरे. हे अजब नाही का? त्यापेक्षा आपण नॉन बायोलॉजिकल आहोत आणि त्यामुळे लौकिक अर्थाचं हे मानवी शिक्षण वगैरे आपल्याला घेण्याची काही गरज नाही, आपला त्याच्याशी काही संबंध असण्याचं कारणच नाही. आपल्यावरती ईश्वरी अनुग्रह आहे आणि आपल्याला सगळं ईश्वरी ज्ञान प्राप्त झालेलं आहे असं जरी आदरणीय नरेंद्र मोदींनी जाहीर करून टाकलं असतं सुरुवातीलाच, पंतप्रधान झाले तेव्हाच, तरी त्यांच्या भक्तांनी ते सगळं मान्यच केलेलं असतं. पुढे हा त्यांच्या शिक्षणावरून किंवा डिग्रीवरून वाद झालाच नसता ना.
काल एक व्हिडिओ क्लिप तुम्ही तुमच्यापैकी काही लोकांनी पाहिली असेल, व्हायरल झाली होती बरीच. तो भारतीय जनता पार्टीचा एक अतिशहाणा खासदार, म्हणजे सगळेच तसे असतात, पण त्यातला एक तो अनुराग ठाकूर एका शाळेत गेला होता आणि मला वाटतं 5वी 7वी 8वीच्या विद्यार्थ्यांना भाषण देत होता. त्यात त्याने त्या विद्यार्थ्यांना विचारलं की सांगा बघू, अंतरिक्षामध्ये जाणारा, अंतराळात जाणारा पहिला मानव कोण? विद्यार्थ्यांनी साहजिकच उत्तर दिलं की नील आर्मस्ट्रॉंग. तर हा खासदार अनुराग ठाकूर त्यांना म्हणतो की चूक आहे तुमचं, अंतराळात जाणारा पहिला मानव म्हणजे हनुमान. म्हणजे पहा काय बोलायचं, हे असे आपल्या देशाचे सध्याचे भारतीय जनता पार्टीचे खासदार पूर्णपणे डोक्यावरती पडलेले, विज्ञानाऐवजी आधुनिकतेऐवजी पुराण कथांमध्ये स्वतःही अडकून राहिलेले <clears throat> जाणीवपूर्वक आणि विद्यार्थ्यांना, तरुण वर्गाला सुद्धा त्यातच अडकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करणारे. इथे बघा ना, आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या भजनी मंडळाने सरकारकडे मागणी केलेली होती की आम्हाला सरकारी तिजोरीतून पैसे द्या म्हणून? त्यांचे त्यांचे ती सगळी भजनी मंडळं, टाळ, मृदुंग वगैरे जे काही आवश्यक गोष्टी असतात ते वर्गणी काढून खरेदी करत असतात, भजनं गाण्याचा आनंद घेत असतात. आता त्यांना सरकारी तिजोरीतून पैसे देऊन खरेदी करण्याचा आणि आपलं मिंध करण्याचा उद्योग भारतीय जनता पार्टीने सुरू केला आहे. ते मंत्री आशिष शेलारने घोषणा केली नुकतीच की सरकारच्या वतीनं राज्यातील सर्व भजनी मंडळांना 25-25 हजार रुपयांची खैरात वाटली जाणार. खरं तर घरात नाही दाना आणि आम्हाला बाजीराव म्हणा अशी या सरकारची आणि या सरकारच्या तिजोरीची गत झालेली आहे सध्याची. राज्यावरचं आपल्या कर्ज लवकरच 10 लाख कोटी रुपयांचा आकडा ओलांडणार आहे आणि त्या कर्जाचं व्याज आणि हप्ते भरण्यासाठी सुद्धा आता पुढच्या काळामध्ये आणखीन कर्ज घ्यावं लागणार आहे, अशी परिस्थिती आहे. सरकारी ठेकेदारांची राज्यभरातल्या करोडो रुपयांची बिलं थकलीत. हतबल शेतकऱ्यांप्रमाणेच आता ते सरकारी कामं करणारे ठेकेदार सुद्धा आत्महत्या करायला लागलेत इशारे देऊन. निवडणुकीच्या काळात सरकारनं सुरू केलेल्या, विधानसभेच्या काळात मतांसाठी सुरू केलेल्या बहुतेक योजना आता सरकारी तिजोरीच खपाटीला गेल्यानं बंद पडलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना सुद्धा रोज नवीन नवीन मुद्दे येतात, तुम्ही पाहत असाल, ती सुद्धा योजना सुद्धा गुंडाळण्याची तयारी आता हळूहळू सुरू झालेली आहे. सरकारी आरोग्य केंद्रांमध्ये तुम्ही कुठेही जाऊन पहा, राज्यात औषधच नाहीत महत्त्वाची उपलब्ध. बहुतांश अनुदानं, स्कॉलरशिप वगैरे रखडलेले आहेत. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेतून बाहेर पडलेले हजारो तरुण आता नोकरीसाठी वनवन करतायत, त्यांची आंदोलन सुरू आहेत. नागपूरला मोठं आंदोलन काल परवाच झालं. अंगणवाडी सेविकांचे प्रश्न उग्र रूप धारण करतायत. ही अशी सगळ्या आपल्या राज्याची प्रचंड आर्थिक बाबतीत दुर्दशा झालेली आहे. ज्यांना मदत हवी आहे त्या घटकांकडे सरकारचं पूर्ण दुर्लक्ष आहे, सरकार तिथे लक्षच देत नाही. आणि ज्यांनी मदत मागितलेलीच नाही कधीच, त्यांना जबरदस्तीने सरकार खिरापत वाटताना दिसतंय.
पंढरपूरच्या आषाढी वारीतील प्रत्येक दिंडीला 20-20 हजार रुपये कोणी मागितलेले ते पैसे? कोणीही नाही, अजिबात नाही, एकाही वारकऱ्यांनी मागितले नव्हते. आता भजनी मंडळांना 25-25 हजार रुपये कोणी, कुठल्या भजनी मंडळाने मागणी केलेली सरकारकडे? कोणीही नाही. असा सगळा उफराटा कारभार चालला या डबल इंजिनच्या सरकारचा. दहीहंडी, गणपती, पंढरीची वारी, भजनी मंडळं, पुढे आता नवरात्र उत्सव, त्याच्यामध्ये हे सरकार मग्न आहे. आणि राज्यातील तरुणाईला सुद्धा त्याच्यामध्येच, या सगळ्या उत्सवांमध्येच अडकून ठेवण्याचा सरकारचा जोरदार प्रयत्न आहे. तो पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला नरेंद्र मोदी तावातावाने बोलत होते, अब खून और पाणी एक साथ नहीं बहेंगे. पाकिस्तानसोबतचा सगळा व्यापार नरेंद्र मोदींनी थांबवून टाकला. आपल्या देशावरच्या अवकाशातून प्रवास करायला पाकिस्तानच्या विमानांना पूर्णपणे बंदी घातली. भारत आणि पाकिस्तानच्या जेवढ्या बॉर्डर आहेत आपल्या देशाच्या सीमेवरती त्या सगळ्या सील केलेल्या आहेत. देशात विनापरवानगी राहणाऱ्या पाकिस्तानी लोकांना शोधून शोधून पाकिस्तानात परत पाठवण्याची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. हे सगळे एका बाजूने चाललंय आणि दुसरीकडे पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळायला मात्र आपल्या संघाला, भारतीय संघाला मोदींनी फुल परमिशन दिले. ही असली ढोंगी नीती या देशानं, आपल्या देशानं आजवर कधीही पाहिली नव्हती. निरनिराळ्या उत्सवांमध्ये तरुणाईने दंग राहा, बेधुंद व्हा. आता राज्यात गेली जवळपास 30-35 वर्षांपासून नवीन दारूच्या दुकानांना परवानगी नव्हती, ती परमिट बंद होती सरकारकडनं दिली जाणारी, ती आता maharashtra sarkar पुन्हा नव्यानं सुरू करते. प्या हवी तेवढी दारू. तर गुजरातमधील त्या अदानीच्या ताब्यातील मुंद्रा बंदरावरती सातत्यानं ड्रग्जचा मोठमोठा साठा सापडत असतो. ते बंदर केवळ ड्रग्जच्या वाहतुकीसाठीच आहे की काय आणि त्यासाठीच ते अदानीच्या ताब्यात दिलेलं आहे का काय, असा प्रश्न कधी कधी पडावा इतकं भयानक आहे ते. भविष्यात maharashtra sarkar ते तिथे सापडणारे ड्रग्ज देखील राज्यातील तरुणाईला वाटण्यात पुढाकार घेऊ शकेल. दारू दुकानं आता वाढवत आहेत तर ते का होणार नाही, काही सांगता येत नाही. आम्ही काय करतोय त्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. बस दिल्ली ते गल्ली, आमच्या कारभारावरती काही प्रश्न उभे करू नका. सगळे रस्ते खड्ड्यात का आहेत या राज्यातले ते अजिबात विचारू नका. प्रचंड पावसाने हातची पिकं गमावलेल्या राज्यातल्या बऱ्याच भागातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत कधी मिळेल ते अजिबात विचारू नका. नरेंद्र मोदींची डिग्री खरी की खोटी हे प्रश्न उपस्थित करू नका. आम्हाला प्रश्न कुठले विचारू नका. त्यापेक्षा नाक्यावर जा, नवीन दारूचं दुकान उघडलेलं असेल तिथून दारू खरेदी करा, ती प्या. आणि आता गणपतीमध्ये जागोजागी कांठळ्या बसवणारे डीजे सगळीकडे सुरू होतीलच, त्याचा आस्वाद घेत घेत मोक्षप्राप्ती करा. धन्यवाद.